नमस्कार. पहिल्यांदा तर मी सर्व कर्जत शहरातील नागरिकांचे, कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांचे, वारकरी संप्रदायातील सर्व भाविकांचे, सर्व आमचे श्री सदस्यांचे आणि संपूर्ण माझ्या शिवप्रेमींची मी या ठिकाणी आभार मनापासून व्यक्त करतो. कालचा जो काही ऐतिहासिक सोहळा या कर्जत नगरीमध्ये पार पडला, या सोहळ्याचे साक्षीदार संपूर्ण कर्जत तालुका नव्हे तर खालापूर असेल, आमचं खोपोली असेल, माथेरान असेल, या सर्व लोकांनी पाहिला. आणि या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडला. यासारखं भाग्य या कर्जत नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून मला या ठिकाणी कर्जत शहरामध्ये काम करण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत आमचे दादा असतील, आमचा शहर प्रमुख अभिषेक दादा सुर्वे असेल, आमचा दिनेश कडू असेल, कर्जत शहरातील संपूर्ण आमची पदाधिकाऱ्यांची टीम असेल, यांनी फार मोलाचं योगदान देऊन हा कालचा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उपस्थितीमध्ये पार पडला. आणि आमदार महेंद्र थोरवे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यांचं कालचं जे स्वप्न होतं ते साकार करण्यासाठी आम्ही सर्व आमदार साहेबांचे शिलेदार पूर्ण जोमाने उतरून आणि हा कालचा सोहळा हा एक ऐतिहासिक आणि भव्य दिव्य सोहळा पार पडला. मी खरंच ही काल उपस्थित राहिलेल्या सर्व समस्त सर्व नागरिकांचे, सर्व वारकरी संप्रदायातील लोकांचे, श्री सदस्यांचे आणि शिवप्रेमींचे मी खरंच या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या आमदार महेंद्र थोरवे प्रतिष्ठानाकडून मी या सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. असाच आपल्या सर्वांचा सपोर्ट आणि आपल्या सर्वांची आम्हाला पाठराखण राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.